श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. पवित्र, अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा असा मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे, आपण सर्वांनाच ठाऊक आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे स्वतः श्रीकृष्ण स्वतः ते म्हणतात मार्गशीर्ष म्हणजे मीच आहे असं सगळं स्वतः भगवान आपले विष्णू भगवान आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष अशी पूजा करत असतो. एरवी आपण प्रत्येक दिवशी अगदी वर्षाच्या 365 दिवसामध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपण लक्ष्मी माताच्या विविध अशा सेवा करत असतो. तर घरामध्ये लक्ष्मी मातेची श्रीयंत्राची सेवा असेल, कुंकुम अर्चनाची सेवा असेल, आणखीन भरपूर प्रकारचे स्तोत्र मंत्र आहेत त्याची सेवा आपण करत असतो. परंतु फक्त लक्ष्मी येण्यासाठी, प्राप्त होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी घरामध्ये लक्ष्मीची सेवा उपासना करणे हे एवढं योग्य नव्हे. कारण ज्या ठिकाणी, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मी स्वतः येत असते. म्हणून तुम्ही अगोदर माता लक्ष्मीच्या पूजनेच्या अगोदर भगवान विष्णूंचं पूजन करा, नक्कीच माता लक्ष्मी त्यांच्या पाठीपाठी आपल्या घरामध्ये येते आणि ती त्या ठिकाणी स्थिर होते. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूचं वास्तव्य असतं त्याच ठिकाणी माता लक्ष्मी ही स्थिर राहते. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक स्तोत्राचं पठण करण्याचं तुम्हाला मी सांगणार आहे, ज्यामुळे ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कुठलीही सेवा करता आली नाही तरी देखील चालेल, तुम्हाला भलेही गुरुवारचे उपवास केले नाही तरी देखील चालेल, परंतु हे जे स्तोत्र आहे ते म्हटलं तरी देखील तुमच्या आयुष्यामध्ये सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा कुठला स्तोत्र आहे हे ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. बघा, मार्गशीर्ष महिना म्हटलं तर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये विचार येतो महालक्ष्मीची पूजा करायची आणि आर्थिक संपन्नता आपली बळकट करून घ्यायची, आर्थिक बाजू आपली बळकट करून घ्यायची. परंतु हे फक्त आपल्याला पिढ्यानपिढ्या फक्त कानावरती आलेलं आहे आणि आपण ते फॉलो करत गेलेलो आहोत. परंतु असं होतं का? स्वतःच्या मनाला विचारा, 2 मिनिटं डोळे बंद करा आणि ते प्रश्न स्वतःला विचारा, असं झालंय का तुमच्या बरोबर? फक्त महालक्ष्मीची पूजा केली आणि भरमसाठ पैसा तुमच्याकडे आलाय तर नाही, असं अजिबात होत नाही. का होत नाही? कारण ज्या घरामध्ये विष्णू भगवानांचं नामच घेतलं जात नाही, ज्या घरामध्ये विष्णू भगवानाची पूजाच केली जात नाही, त्या घरामध्ये महालक्ष्मी माता कशी काय स्थिर होईल? म्हणून सर्वात प्रथम महालक्ष्मीची पूजा करायची आहे, उपासना करायची आहे तर सर्वात प्रथम भगवान विष्णूंना आवाहन करायचं, प्रार्थना करायची आहे, त्यांची सेवा करा. आता त्यांची सेवा करा म्हणजे काय करा? आपल्याला फक्त दिवसभर देवघरासमोर बसून नाही राहायचंय, सेवा करायचंय तर काय, अगदी 2 मिनिटं 1 मिनिटं आपल्याला काढायचं आहे. आपल्याला व्यंकटेश स्तोत्र आहे ते आपल्याला एकदा म्हणायचं आहे. तुम्हाला ते म्हणणे शक्य नाही, युट्यूबला लावा, देवघरासमोर बसा, मोठ्या आवाजामध्ये लावा आणि ते ऐका. ऐकताना कोणाशी बोलू नका, काही नका, फक्त त्या ओव्या जे स्तोत्राचे जे शब्द आहेत ते फक्त कानावरती पडले पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही आणि तुमच्या देवघरासमोर तुमची जी मूर्ती आहे देवाची, विष्णू भगवानांची, त्याच्यासमोर तुम्ही बसा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम सगळ्यांनाच म्हणता येतं. विष्णू सहस्त्रनाम म्हटला तरी देखील चालेल, विष्णू सहस्त्रनामावली म्हटला तरी देखील चालेल.
हे देखील शक्य नाही तर फक्त आणि फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एक माळ तरी नक्की आवर्जून करा. एक माळ नाही होते 11 वेळा 21 वेळा म्हणा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर सगळ्यांच्या घरामध्ये बाळगोपाळांची मूर्ती आहे, कृष्णाची मूर्ती आहे, त्या मूर्तीला अगदी दररोज अभिषेक घाला पाण्याचा, पंचामृताचा. नाही जमला पंचामृताचा, शुद्ध पाण्याचा घातला तरी देखील चालेल. तुळस पत्र आहे, तुळस पान दररोज त्या बाळगोपाळाला अर्पण करा, कारण तुळशीला आपण विष्णुप्रिया असं म्हणतो. विष्णुप्रिया म्हणजे काय, तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यांची कुठलीही पूजा सेवा, विष्णूची सेवा पूजा कुठलीही ही तुळशीच्या शिवाय अधुरी आहे, अपूर्ण असते. म्हणून रोज तिला आपण एक तरी तुळशीचं पान भगवानांना, विष्णू भगवान किंवा मग बाळगोपाळाच्या मूर्तीला नक्कीच अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. अगदी वर्षभरामध्ये केली नाही तरी चालेल, परंतु ह्या प्रत्येक मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक दिवसाला करा. अगदी आता 3 ते 4 दिवस ऑलरेडी मार्गशीर्ष महिन्याचे झालेले आहेत, राहिलेले दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सेवा नक्की करा. बघा तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह अनुभव नक्कीच येतील. जे पैशासंबंधीचे तुमचे प्रश्न आहेत ते आपोआप सुटण्यासाठी तुम्हाला मार्ग तुमच्या समोर येतील, पैशांची आवक तुमच्या समोर येईल, वाढेल. त्याचबरोबर घरामध्ये जो पैसा आहे तो वायफळ जो खर्च होतो ते वायफळ खर्च होण्याचे कारण देखील तुमच्या आयुष्यातून नष्ट होतील. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी प्रत्येक 99% घरांमध्ये महिला मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत करतात, पूजा मांडणी करतात, उपवास करतात, त्याचं उद्यापन करत असतो आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आता ज्यांना कोणाला शक्य नाही तर ते नाही करत, फक्त गुरुवारचा उपवास करतात, व्रत करतात आणि शेवटचे गुरुवार असतात तेव्हा ते घरी कन्यापूजन वगैरे करून त्यांना आपल्या यथाशक्तीप्रमाणे काही भेटवस्तू वगैरे देऊन त्यांचं उद्यापन ते त्या प्रकारे करत असतात. परंतु जरी तुमच्याकडे वेळ नाही आहे, परंतु अगदी 5 मिनिटं तरी वेळ प्रत्येकाकडे असतो. अगदी दिवसभरामध्ये एवढं बिझी असं कोणीच नसतं की ते त्याने तर स्वतःसाठी 5 मिनिटं असा वेळ काढलेला नाही. त्या 5 मिनिटांमध्ये आपण ही सेवा करूच शकतो. आपल्याला जी सेवा करायची आहे ही सेवा केल्यामुळे महालक्ष्मीची आपल्या घरामध्ये कधीही पैशा पाण्याला कमी पडणार नाही, कधीही आपल्या घरामध्ये अन्नधान्य कमी पडणार नाही, नेहमी आपल्या घरामध्ये बरकत येत राहणार आहे. आपल्या घरामध्ये पतीची आपल्या प्रगती होईल, आपल्या मुलाबाळांची प्रगती होणार आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या सर्व आपल्या कुटुंबाचं नाव लौकिक होणार आहे. ही सेवा एवढी प्रभावी आहे, एवढी ऊर्जस्वी आहे की स्वतः इंद्रदेवांनी हे स्तोत्र जे आहे ते रचलेलं आहे. इंद्रदेवांनी हे स्तोत्र निर्माण केलेलं आहे. काय तर बघा, जेव्हा इंद्रदेव हे महालक्ष्मीची सेवा करत होते तेव्हा त्यांनी महालक्ष्मीची स्तुती करत असताना त्यांच्या तोंडातून हे स्तोत्र बाहेर निघलेलं आहे, ते म्हणालेले आहेत. तेव्हा ते एवढं हे प्रभावी असं स्वतः इंद्रदेवांनी रचित, इंद्रदेवांकडून रचित झालेलं असं हे स्तोत्र आहे. म्हणजे महालक्ष्मी अष्टकम हे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी प्रत्येक दिवशी आपल्याला म्हणायचं आहे. आता म्हणण्यासाठी कुठली वेळ वगैरे ठराविक ठेवायची नाही. तुम्हाला जसं शक्य असेल वेळ, दिवसामध्ये जसा वेळ तुम्हाला मिळणार आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात महालक्ष्मी अष्टकम म्हणण्यासाठी. अष्टलक्ष्मी अष्टलक्ष्मीची पूर्ण स्तुती ह्या अष्टलक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम या स्तोत्रामध्ये दिलेली आहे. म्हणजे बघा, आपण आपल्या तोंडातून महालक्ष्मीची स्तुती करत आहोत, तर आपण स्तुती करत आहोत, ती स्तुती ऐकून महालक्ष्मीला खूप प्रसन्न वाटतं, खूप बरं वाटतं आणि ती आपल्याकडे स्वतः येत असते, आकर्षित आपल्या स्वतः आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घराकडे ती आकर्षित होत असते. म्हणून प्रत्येकाने आवर्जून महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे नक्की करा. गुरुवारची पूजा मांडणी उद्यापन काही नाही केलं तरी चालेल, फक्त मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं पठण नक्की करा. एरवी आपण मंगळवार शुक्रवारी आपल्या युट्यूबला वगैरे लावून महालक्ष्मी अष्टकम ऐकत असतो किंवा कुणी वाचत देखील असेल, परंतु ह्या प्रत्येक दिवसामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक दिवसामध्ये जर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं, वाचलं किंवा ऐकलं तरी देखील तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये आता श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र हे प्रत्येकालाच आता माहीत झालेलं आहे. श्रीयंत्राची सेवा करत असताना, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनाची सेवा करत असताना महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत तुम्ही कुंकुमार्चन करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये एवढे छान बदल येतील. तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर कुठली व्यक्ती, तुमचे मिस्टर असतील, पती असेल तुमचा, तुमची मुलं असतील, मुलगी असेल, काही कोणीही इंटरव्ह्यूसाठी काही धडपड करत असतील, व्यवसायासाठी नवीन जॉब मिळवण्यासाठी काही धडपड करत असतील, तर ह्या महालक्ष्मी अष्टकमच्या स्तोत्राच्या सेवेमुळे त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या नशिबामध्ये जे काही ब्लॉकेजेस आहेत, व्यवसाय संबंधीचे, नोकरी संबंधीचे जे काही ब्लॉकेजेस आहेत ते स्वतः पूर्णपणे नष्ट होतील, ते पूर्णपणे नाहीसे होऊन जातील. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जे काही ब्लॉकेजेस लागलेले आहेत, उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आजारपण खेळून राहिलेला आहे, आजारपण आलं की पैसा हा खर्च होतो, त्याच्यामुळे देखील आपल्या घरात पैसा हा टिकून राहत नाही, आलेला पैसा राहत नाही, फक्त खर्च होऊन जातोय, तर आजारपण देखील आपल्या घरातून नाहीसं होईल, हळूहळू का होईना पूर्णपणे ते नष्ट होण्याच्या मार्गावरती येईल. महालक्ष्मी अष्टकमचं पठण केल्यामुळे महालक्ष्मी देवी, महासरस्वती देवी आणि महाकाली देवी ह्या तिघींचे देखील कृपाआशीर्वाद आपल्याला मिळत असतात. म्हणून ह्या तिन्ही देवींचे आपल्याला जर आशीर्वाद मिळणार आहे तर आपल्या घरामध्ये तुम्हीच अज्युम करा, तुम्हीच नक्कीच डोळे बंद करा आणि 2 मिनिटं त्याचा अनुभूती घ्या की ह्या तिन्ही देवींचा जो तुम्हाला कृपाआशीर्वाद वरदहस्त मिळणार आहे तर तुमच्या घरामध्ये काय घडणार आहे आणि कुठले कुठले बदल होणार आहेत. कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरात येणार नाही. वाईट दोष असेल, कुठलं नकारात्मकता असेल, ऊर्जा शक्ती आपल्या घरात असेल ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. त्याचबरोबर घरामध्ये आपल्या जो साचवलेला धन आहे तो देखील आपला वाढत जाणार आहे. आता हे वाढत जाणार आहे म्हणजे ते ऑटोमॅटिकली वाढणार नाही. आपल्याला आपला व्यवसाय असेल, नोकरी असेल, आपण जे काही काम करतोय त्याच्यामध्ये आपल्याला 100% सक्सेस मिळणार आहे. प्रत्येक क्षेत्रात प्रगती होणार आहे. सक्सेस प्रगती मिळाली का आपोआप ऑटोमॅटिकली पैशाचे ब्लॉकेजेस आहेत ते दूर होतात. प्रत्येक वेळी नवीन संधी आपल्याकडे चालून येणार आहे. तर चालून येणार आहे म्हणजे काय, आपण जेव्हा प्रयत्न करतो आणि जेव्हा आपल्याला प्रयत्नाला आपला सफळ म्हणजे बळ जेव्हा मिळतं, जेव्हा आपल्याला प्रयत्नांना आपल्या देवीची साथ मिळते, आपल्या नशिबाची साथ मिळते, तेव्हा ते प्रयत्न आपले सफल होतात. मग त्याच्यामुळे जे काही ब्लॉकेजेस आहेत ते देखील पूर्णपणे नष्ट होणार आहेत. बघा, एवढं महात्म्य हे महालक्ष्मी अष्टकमचं आहे, म्हणून प्रत्येकाने आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नाही करता आलं तरी चालेल, परंतु हे महालक्ष्मी अष्टकमचं पठण नक्की अवश्य करा. तुम्ही जर गुरुवारची पूजा, व्रत मांडणी वगैरे सर्व करताय आणि महालक्ष्मी अष्टकम देखील वाचताय तर तुमचं आयुष्य हे सोन्याहून पिवळं होणार आहे. महालक्ष्मी तुमच्यावरती अतिशय प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर ज्या घरामध्ये महालक्ष्मी अष्टकमची सेवा केली जाते, त्या घरामध्ये भगवान विष्णूची सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही पैशा पाण्याला कमतरता तर राहतच नाही. आपल्याला असं वाटतं ना, आपल्या घरामध्ये कधीच कुठल्याही प्रकारची तंगी येऊ नये, कधीही कुठल्याही प्रकारचं कमतरता राहू नये, असं तुम्हाला वाटत असतं, सगळ्यालाच वाटतं, अगदी मला देखील वाटतं. म्हणून प्रत्येकाने ही सेवा आवर्जून करा, कारण ज्या घरामध्ये सेवा असतो त्या ठिकाणी मेवा हा नक्कीच मिळत असतो. आपण फक्त म्हणतोय, म्हणणार आहोत मी करेल, मी करेल, मी करेल, तर असं चालत नाही. जेव्हा आपण पाय उचलतो काही काम करण्यासाठी तेव्हा आपल्याला प्रयत्न करतो, तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी यश मिळत असतं. तर प्रत्येकाने फक्त डोक्यामध्ये हा विचार ठेवू नका की मी करणार आहे, करणार आहे. ती कृतीमध्ये आणा, कृतीमध्ये साधा आणि नक्कीच महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायला घ्या. आता अष्टकमचं पठण करताना तुम्ही घरातच केलं पाहिजे असं नाही. ऑफिसला जाताय, वर्किंग आहात, बाहेर कुठे असाल तुम्ही, शिक्षणासंबंधी, नोकरी संबंधी, काही व्यवसायासाठी बाहेर गेला असाल, त्या ठिकाणी तुम्ही म्हटलं महालक्ष्मी अष्टकम तरी देखील चालणार आहे. फक्त आपण ज्या ठिकाणी वाचतोय त्या ठिकाणची जागा आपण बघावी, स्वच्छ जागा निवडावी आणि त्या ठिकाणी बसून आपण हे महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि फेसबुकवर आपण जर पाहत असाल तर आपल्या पेजला नक्कीच फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.